ऊसतोड कामगाराच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली खासदार निलेश लंके यांनी. Run for farmer tag line खाली मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. रन फॉर फार्मर या टॅगलाईनखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये वय वर्ष पाच ते वय वर्ष सत्तरपर्यंतच्या स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. स्पर्धेमध्ये सर्वात ज्येष्ठ वय वर्ष असणाऱ्या सत्तर कमल बनकर या आजीने देखील सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये लष्कराच्या त्रेचाळीस जवानांनी देखील सहभाग नोंदविला. या स्पर्धेमध्ये महिलांमध्ये विजयी झालेल्या ऊसतोड कामगाराच्या मुलीच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने उचलण्यात आली आहे.
आमच्याकडं ही जी आज मॅरेथॉन स्पर्धा घेतली, ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित मॅरेथॉन स्पर्धा होती. शेतकरी माझा शेतकरी जागृत झाला पाहिजे ही यामागे भावना होती. त्यामध्ये विशेषतः जी महिलांमध्ये एक प्रथम क्रमांकाची जी मुलगी आली, त्या मुलीचे आईवडील ऊस तोडणी कामगार आहे. आज श्रीगोंद्यामध्ये ऊस तोडणार ऊस तोडणी करणारे कामगाराची मुलगी ती प्रथम आली आणि तिची आर्थिक परिस्थिती अतिशय दुबळी, तिला शिक्षणाला कुठलाच आधार नाही. त्या मुलीचा आजपासून आम्ही शिक्षणाचा सर्व खर्च आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करणार आहे. ही आमची जबाबदारी आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे, ते पार पाडणार आहे.